नमस्कार, मी हरीश मोरे. आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सामाजिक क्षेत्रात, पर्यावरण क्षेत्रात काम करत असणारे एक वृक्षमित्र माननीय गणेशजी बोरा हे रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी या संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष पवना नदी जलपर्णी मुक्त करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. एक सामाजिक बांधिलकी जपत असताना एक समर्पित भावनेने काम करणारे गणेश बोरा आणि त्यांच्या सौभाग्यवती रेश्माताई बोरा हे दोघेही पर्यावरण क्षेत्रात काम करत असतात. अतिशय स्तुत्य असे उपक्रम ते राबवत असतात. त्यांनी प्लॅस्टिक मुक्त करण्यासाठी एक चांगले उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे, कापडी पिशव्या बनवण्याचा, आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच चिमणी बचाव या उपक्रमात त्यांनी अनेक जवळच्या लोकांना, अनेक मित्रमंडळींना एक प्लाऊडची घरे चिमणींसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. असे हे पर्यावरणप्रेमी गणेश बोरा यांनी एक आज आता नवीन उपक्रम इंडिया इव्हेंट्स यांच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. तो म्हणजे स्टील प्लेट बँक. म्हणजे आपण आपल्या कोणत्याही कार्यक्रम प्रसंगी ज्या प्लॅस्टिक प्लेट वापरतो आणि शहरात आपण कचरा करतो, तर तो कचरा मुक्त हो करण्यासाठी, शहर कचरामुक्त होण्यासाठी, प्लॅस्टिक मुक्त होण्यासाठी त्यांचा हा स्टील प्लेट बँक हा उपक्रम आहे. आपण त्यांना कार्यक्रमासाठी किती प्लेट हव्यात तेच त्यांना सांगितल्यावर ते तुम्हाला स्टील प्लेट, ग्लास, वाटी हे तुमच्या इच्छित स्थळी आणून देतात. परत तुम्ही ती भांडी साफ केलीच पाहिजे असं नाही, तर ते साफ करण्याची जबाबदारी ते घेतात. आणि खऱ्या अर्थानं एक सामाजिक जाण आणि भान असणारा हे कार्यकर्ते आहेत. म्हणून त्यांच्या या कार्यकर्त्या कार्याला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.